तर मित्रांनो, हे बघू शकता आपण रोशान व्हरायटीचं इथं कारले लागवड केलेलं आहे आपल्या फार्मवरती. तर एकदम कमी खर्चामध्ये पाच गुंठ्यामध्ये आपण इथं लागवड केलेलं आहे. तर तुम्ही प्लॉट बघू शकता कशा पद्धतीनं कारले लागलेले आहेत. रोशान व्हरायटी आहे बी एस एफ कंपनीचं. तर हे बघू शकता कशा पद्धतीनं कारले प्लॉट आपला आलेला आहे. आणि चालू झाल्यानंतर संपूर्ण व्हिडिओ आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलवरती येणारच आहे. तर तुम्ही नक्कीच असे नवनवीन शेतीमधील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे एकदम कमी खर्चामध्ये आम्ही नियोजन केलेलं आहे, याचेही पुढे मी व्हिडिओ टाकणारच आहे, त्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वच असे शेतीबद्दल व्हिडिओ असतात. तर हे बघू शकता कशा पद्धतीनं प्लॉट सेट झालेला आहे. ह्याचा संपूर्ण.